राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूरमध्ये तीन जानेवारी दोन हजार अठरा रोजी भीमा कोरेगाव प्रकरणी हिंसाचार आणि आंदोलन झाले. त्यामध्ये एक हजार सातशे पन्नास भीमसैनिकांवर गुन्हे दाखल झाले होते. राज्य सरकारने हे गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन दिल्यानंतर न्यायालयाने काहींना समक्ष बजावल्याने आज आर पी आयचे संघटक सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेतली. गुन्हे मागे घेण्याची कारवाई सात दिवसात करू असे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं आहे. उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी पोलीस कॉन्फरन्सद्वारे संवाद साधून प्रशासकीय कारवाई पूर्ण केली जाईल असंही सांगितलं आहे. प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी भीमसैनिकांना दोषमुक्त करण्याची प्रशासनाची जबाबदारी राहणार असं राष्ट्रप्रथम न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. यावेळी आर पी आयचे जिल्हा उपाध्यक्ष संजय जिरगे, जिल्हा सचिव सतीश माळगे, कबीर नाईक नवरे, शेखर संदे, बाळासाहेब कांबळे, प्रवीण आजरेकर, बट्टू भामटेकर, अन्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
तीन जानेवारी दोन हजार अठरा साली भीमा कोरेगावच्या ऐतिहासिक स्तंभाला मानवंदना करायला गेलेल्या जवळपास वीस लाख आंदोलकांच्यावर काही मनुवादी सडक्या मेंदूच्या प्रवृत्तीने जो हल्ला केला त्याच्या निषेधार्थ कोल्हापूरमध्ये प्रचंड मोठं आंदोलन झालं, जनआंदोलन झालं आणि या आंदोलनाला विरोध करणाऱ्या प्रवृत्तीने गोंधळ घातला. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातल्या सतराशे पन्नास भीमसैनिकांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि खोटे गुन्हे दाखल करत असताना आम्ही सरकारला ठणकावून सांगितलं की दहा मिनिटाच्या अंतरावर पोलीस पाच पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल होत आहेत, हे धादांत चुकीचं आहे आणि आंबेडकरी चळवळीला अडचणीत आणण्यासाठी केलेलं हे कारस्थान आहे आणि त्याच्यासाठी गुन्हे मागे घेतले पाहिजेत. वारंवार पाठपुरावा केलेला आहे आणि हा पाठपुरावा करत असताना जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांनी जिल्हा प्रशासनाला मिटिंग घेऊन आदेश दिलेले आहेत. त्या पद्धतीनं प्रशासनानं आता कामाला सुरुवात केलेली आहे. आदरणीय जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब आणि अतिरिक्त जिल्हाधिकारी आदरणीय तेली साहेब यांनी या संदर्भातली प्रशासनाची जबाबदारी या आठवड्यात पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आज दुपारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सर्व पोलीस स्टेशनचे प्रमुख, प्रांताधिकारी यांच्याबरोबर बोलून दोन दिवसात अहवाल शासनाकडे पाठवला जाईल. अहवाल सकारात्मक नकारात्मक जरी असला तर शासनाचं धोरण जे आहे शासन त्याच्यावर निर्णय घेऊ द्या, अशा पद्धतीची चर्चा पालकमंत्री आणि कलेक्टर यांच्यामध्ये झालेली आहे. शासन या संदर्भात निर्णय घ्यायला खंबीर आहे. ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं आंदोलन, ज्या पद्धतीनं टोलचं आंदोलन, ज्या पद्धतीनं इतर आंदोलनामधील आंदोलकावरील गुन्हे मागे घेतलेले आहेत, भीमसैनिकांना ताटकळत ठेवण्याचा बिलकुल अधिकार या सरकारला नाही. त्यामुळे तातडीनं सरकारने हे गुन्हे मागं घ्यावेत ही आमच्या आंबेडकरी जनतेची तीव्र अशी मागणी आहे. ती निश्चितपणे आता पूर्ण होईल. या सात दिवसामध्ये हे गुन्हे मागं घेण्याची प्रक्रिया आणि अहवाल शासनाकडे जाईल असं जिल्हा प्रशासनानं सांगितलेलं आहे. आज या आंदोलनामध्ये आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय सतीश माळगेजी, जिल्ह्याचे उपाध्यक्ष, आज न्यायालयानं भीमा कोरेगावच्या गुन्ह्यातील एकशे वीस आंदोलकांना समन्स बजावलेला आहे न्यायालयात हजर राहण्यासाठी.
नाही, ते मी घेतो. ते नव्हे येतात.
Juna Rajwada police station, Gandhinagar police station, Ispurli police station, Karveer police station, Shahupuri police station आदी पोलीस स्टेशनमधून न्यायालयानं समन्स बजावलेलं आहे. न्यायालयाचा आम्ही आदर करतो. न्यायालयामध्ये आमचे आंदोलक हजर राहिलेले आहेत. आज शासनाच्या वतीनं चालू असलेली प्रोसिजर कलेक्टर आणि एस पी साहेबांनी न्यायालयापर्यंत पोहोचवावी. गुन्हे मागं घेण्याचं काम चालू आहे. आमचे आंदोलक यामध्ये किती त्रस्त होत आहेत ही भूमिका सांगितलेली आहे. या एकशे वीस लोकांनी आज न्यायालयाचा आदर राखून न्यायालयामध्ये स्वतःची हजेरी लावलेली आहे. या सर्वांना दोषमुक्त करण्याची जबाबदारी आंबेडकरी जनता आणि जिल्हा प्रशासनाची आहे. जय भीम.